ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महिलेच्या पोटात तब्बल अडीच किलोची पाण्याने भरलेल्या माशांची गोळ्याची अत्यंत जटिल अशी शस्त्रक्रिया उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयातील डॉक्टरांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. डॉक्टर तृप्ती रोकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुमारे दोन तासांच्या प्रयत्नांनी हा गोळा बाहेर काढलाय. सामान्य रुग्णांसाठी मध्यवर्ती रुग्णालय देवदूत ठरत असून अत्यंत जटिल आणि खिशाला न परवडणाऱ्या शस्त्रक्रिया मोठ्या कुशलतेने केल्या जात आहेत. याचाच प्रत्यय मध्यवर्ती रुग्णालयात दिसून आलाय. बदलापुरात राहणाऱ्या हंशू चव्हाण आणि उषा गुप्ता या महिलेच्या पोटात गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून दुखत होतं, परंतु तिची परिस्थिती सामान्य असल्यामुळे पोटाची तपासणी करायची कशी, शस्त्रक्रिया करावी प्रश्न तिच्या कुटुंबाला भेडसावत होता. त्या दुखण्याकडे दुर्लक्षच करत गेल्या. दोन्ही महिलांना उपचारासाठी उल्हासनगर येथील सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर सोळा मे रोजी हंशू चव्हाण आणि चार मे उषा गुप्ता या महिलेला रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर तृप्ती रोकडे यांनी महिलेची शस्त्रक्रिया केली आणि पोटातील सुमारे अडीच किलो वजनाचा पाण्याने भरलेला मांसाचा गोळा बाहेर काढलाय. तसेच उषा गुप्ता या महिलेच्या पोटातून दुर्बीणद्वारे गोळा काढण्यात आलाय. महिलेच्या गर्भाशय पिशवीची सोनोग्राफी आणि सिटी स्कॅन काढल्यानंतर त्यांच्या पोटात पाण्याने भरलेला मांसाचा गोळा असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे शस्त्रक्रिया थोडी अवघड होती, परंतु रुग्णालयाच्या निष्णात डॉक्टरांनी शस्त्रक्रिया यशस्वी केली आहे. ही शस्त्रक्रिया यशस्वी करण्यासाठी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर तृप्ती रोकडे आणि त्यांच्या टीमने अथक परिश्रम घेतले.
अ, काल एक सोळा तारखेला एक ह्यूज ओव्हेरियन सिस्ट आपण केलेलं आहे. एक fifteen by fourteen by fourteen सेंटीमीटरचं ovarian cyst होतं. तर अ, तिचं इथे सी टी स्कॅन आणि यू एस जी वगैरे सगळं इव्हॅल्युएशन करून परत बनसोडे सर आणि सगळ्या वरिष्ठांशी चर्चा करून आपण इथे डेसिजन इथे घे घेतलं की तिची अ, शस्त्रक्रिया इथे करण्यात यावी म्हणून. तर काफी मोठ खूप मोठं ते सिस्ट होतं आणि त्याच्यासोबत आपण तिची हिस्टेक्टॉमी पण केली. त्याच्या अगोदर पण अ, एक उषा गुप्ता नावाची पेशंट होती, ती तेरा तारखेला इथं ऑपरेट केली. तिचं दुर्बिणीद्वारा ऑपरेशन केलेलं आहे. तिचं ह्यूज सिस्ट होतं लाईक फिफ्टीन बाय फोर्टीन, ते दुर्बिणीद्वारा केलं आहे. ते पण सरांच्या परमिशन आणि मार्गदर्शनाखाली केलेलं आहे. ह्याच्यात सर सगळ्यांनीच सहकार्य केलं. ओ टीचे सिस्टर्स, माझे कलिग्स, स्टुडंट्स, परत अ, सगळेच जणांनी, मामा मावशी, सगळे सिस्टर, सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि अ, ह्याच्या ह्या मागच्या दोन आठवड्यात काफी म्हणजे खूप मोठ्या मोठ्या सर्जरीज इथे केल्या. त्यात एक वेसिक्युलर मोल होतं ट्वेंटी वीक्सचं आणि अ, एक ब्रॉड लिगामेंट फायब्रॉइड होतं आणि एक इंट्राम्युरल ह्यूज फायब्रॉइड होतं. तर मागच्या दोन आठवड्यात खूप मोठ्या मोठ्या सर्जरीज इथे करण्यात आल्या आणि वरिष्ठांच्या पर परवानगी आणि मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या सर्जरीज करण्यात आल्या.
मॅडम, मध्यवर्ती रुग्णालय सेंट्रल हॉस्पिटल म्हणलं की पेशंट येण्यासाठी घाबरतात, तर त्यांना तुम्ही कसं सांगणार की इथे या शस्त्रक्रिया होतात, सर्व इथं होतं व्यवस्थित?
खरं तर घाबरायचं कारण काही नाही आहे इथे. सगळेच जण इथे ट्रेंड आहेत आणि वर्कलोडही खूप आहे इथे, पण त्यातल्या त्यात आम्ही सगळ्या जेवढं होईल तेवढं इलेक्टिव्ह करायचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि ॲडव्हान्स सर्जरीज इथे आम्ही करतो आहे, ते पण लॅप्रोस्कोपिकली. तर घाबरायचं कारण नाही आहे, एवढं सांगण्यात.
वरिष्ठांचं मार्गदर्शन कसं असतं, म्हणजे कोणत्याही गोष्टीत?
हां, ऑलवेज ते सगळेच सपोर्टिव्ह असतात. Bansode sir, A C S sir, सगळेजण का सगळेच सपोर्टिव्ह आहे.
पोटातच. नाव अंसुबाई चव्हाण आहे.
राहायला कुठे तुम्ही?
बदलापूर ईस्टला.
काय त्रास काय होता तुम्हाला?
काय नाही, पोटात रात्री रात्रीचा गोळा दुखायचं. दवाखान्यात दाखवले प्राईव्हेटमध्ये, म्हणलं तर बाई तुझा पोटात गाठ आहे म्हणून ते लोकांनी हात नाही लावला. तर आता गरीब माणसं काय करणार, म्हणते जातो हॉस्पिटल आहे तुझ्यासाठी.
मग तुम्ही सेंटरला कधी आलात?
एक महिना झाला आले मी इथे. मग पाठीमागा कोण नाही तरी मी विचारली स्वतःहून डॉक्टर लोकांना, डॉक्टर साहेब माझा करा पटकन, मग पाठीमागा कोण नाही.
आज तुमचं ऑपरेशन झालेलं आहे, सक्सेस झालं आहे का?
हां,
आता काय त्रास होतो का तुम्हाला?
त्रास नाही, त्रास नाही आता.
कोणत्या डॉक्टरने केलं ऑपरेशन? नाव काय त्यांचं?
हां, काहीतरी हे आठवण केली होती. हां, रोकडे मॅडम.
का नाम है हमारा। गांठ का परेशानी था, दर्द होता था, उसके लिए ऑपरेशन किया है।
आप कभी आए अस्पताल में, किसी को दिखाया?
चार तारीख को आए इधर हम। फिर ये हनुमान डॉक्टर है, उनको दिखाया तो उन्होंने एडमिट किया है।
तो अब आपका ऑपरेशन हो गया है?
हाँ, हो गए।
कौन से डॉक्टर ने किया?
डॉक्टर का तो नाम ही नहीं याद है।
अभी ठीक लग रहा है आपको?
हाँ, अभी ठीक लग रहा है।
क्या क्या प्रॉब्लम है, क्या निकाला है,
गांठ निकाला है।
दिखा है आपको?
हाँ।
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.